वीज बिल जास्त येत आहे, घरचे मीटर तपासा म्हणून एका युवकाने महावितरण विभागाकडे तक्रार केली, पण तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे महावितरण कर्मचाऱ्यावर कोयत्याने हल्ला केला. सदरील घटना बारामती येथील मोरगावची आहे. अभिजित दत्तात्रय पोटे, वय सव्वीस, राहणार मोरगाव, या युवकाला जास्त वीज बिल येत आहे म्हणून बारामती महावितरण कार्यालयात तक्रार केली. यात त्याने म्हटले होते वीज बिल तपासा, पण महावितरण दुर्लक्ष करत आहे असे समजून त्याने महिला कर्मचारी रिंकू राम थिट्टे बोलत असताना मध्येच कोयत्याने वार केले. ही घटना मोरगाव महावितरण कार्यालयात दिनांक चोवीस बुधवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली. या प्रकरणात महिला कर्मचारी यांचा उपचारा उपचार सुरू असताना पुण्याच्या खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला आहे. रिंकू राम थिट्टे ह्या मूळच्या लातूर जिल्ह्यातील आहेत. पोटाची उपजीविका भागवण्यासाठी त्या मोरगाव येथे विद्युत कर्मचारी म्हणून काम करत होत्या. त्यांच्या पश्चात त्यांचा चार वर्षाचा मुलगा पोरका झाला आहे. त्यामुळे संपूर्ण लातूर जिल्ह्यात सदरील घटनेबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. महावितरण विभागाने उन्हाळ्यात जास्त प्रमाणात वीज वापरत असून अभिजित दत्तात्रय पोटे यांना लाईट बिल आलेले योग्य आहे असे स्पष्टीकरण दिले आहे. पण या घटनेत रिंकू राम थिट्टे यांच्यावर झालेला हल्ला हा निषेधार्ह आहे. या प्रकरणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र महिला अध्यक्षा चित्रा वाघ यांची प्रतिक्रिया पाहूया.
वेदनादायी अशी ही घटना आहे की आमच्या एका ताईवरती त्या ठिकाणी अशा पद्धतीने एका हरामखोराने निर्घृणपणे हल्ला केला. दुर्दैवाने त्यावेळेला ऑफिसमध्ये कोण नव्हतं, पण कळल्या कळल्या लोकांनी वाचवायचा प्रयत्न केला. हॉस्पिटलला जाण्याआधीच आमच्या ताईचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. ही घटना अतीव वेदनादायी आहे. काही तासातच पोलिसांनी हरामखोर आरोपीच्या मुसक्या आवळल्या. तीनशे सात, तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल झालेले आहेत. या हरामखोराला फाशीचीच शिक्षा होणार. आज आम्ही आमच्यातली एक ताई गेली आहे, तिच्या परिवाराच्या सांत्वनासाठी या ठिकाणी आलोय. त्यांना त्यांची लेक तर परत देऊ शकत नाही, पण शेवटी घर उभं राहणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे त्यांच्या परिवारातील वारसाला नोकरी शिवाय इन्शुरन्सचं जे काही त्यांच्याकडे असेल ते त्यांना देण्यात येईल. या घटनेचा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी यांनी अत्यंत गंभीर अशी दखल घेतलेली आहे आणि तात्काळ त्यांनी सूचना दिल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल तर काही तासामध्ये या माणसाला पकडलं गेलंय. पोलिसांशी जे एस पी आहेत त्यांच्याशीही मी बोलले. या माणसाने कुठल्याही पद्धतीचा आधीचा गुन्हेगार किंवा गुन्हेगारी पार्श्ववृत्ती नाही दिसली पोलिसांना, परंतु त्याने जे काही केलेलं आहे ते कशातून केलंय आणि काय केलंय? एका बाईचा जीव त्या ठिकाणी गेला, एका ताईचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे या हरामखोराला कुठल्याही परिस्थितीमध्ये फाशीची शिक्षा होणार. चांगला चांगले वकील, सरकारी वकील म्हणून या केसमध्ये त्या ठिकाणी बघतील, हा मला पूर्ण विश्वास आहे. स्वतः गृहमंत्र्यांनी यामध्ये संबंधित पोलिसांना तशा सूचना दिलेल्या आहेत, ऊर्जा खात्याला तशा सूचना दिलेल्या आहेत की एक ताईचा सोबत जी काही घटना झाली त्याने त्यांचा परिवार वाऱ्यावर येऊ नये यासाठी सरकार म्हणून जे काही करता येतंय ते त्यांच्यासाठी केलं जातंय आणि आम्ही सगळेजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत.
एक मला प्रश्न.
निश्चितपणे झालेली जी घटना आहे याचा कॉग्निझन्स घेतला गेलेला आहे आणि भविष्यात या घटना होऊ नये यासाठी निश्चितपणे उपाययोजना केल्या जातील. Thank you.